आहेत. ओके, रेडी? सुरू करायचं. 5 चेंडू टाकायचे, जेवढे जास्त तुमच्या बादलीमध्ये पडतील तो विद्यार्थी विनर होणार आहे. चला 5 चेंडू लगातार टाकायचे. सुरुवात. 1, व्हेरी गुड, चेंडू, व्हेरी गुड. 2 चेंडू झालेले. चला तिसरा चेंडू. 3, अरे बाहेर गेलेला आहे. चला व्हेरी गुड. 4 चेंडू झालेले आहेत. एक चेंडू बादलीमध्ये पडलाय. 5, व्हेरी गुड. 2 चेंडू, 2 चेंडू बादलीमध्ये पडले. व्हेरी गुड. त्याच्या बाजूला उभा राहा. चला नेक्स्ट, 2 नंबर माझा दुसरा. चला तू ये, तू ये. आपण सुरुवातीची मुलं घेऊ. चला चेंडू 5 आहेत आपल्याकडे. सुरू करायचं, बघायचं. व्हेरी गुड. चल स्टार्ट. नाही, चला बाहेर गेलेला आहे. 2, बादलीत चेंडू टाकायचा आपल्याला, बादलीच्या बाहेर नाही. 2 चेंडू झाले. 3, 4, 5. चला 5ही चेंडू बादलीच्या बाहेर. तूच सगळे चेंडू जमा करत असतो. पुढचा विद्यार्थी येऊन राहतोपर्यंत सगळे चेंडू जमा कर. चल पटकन ठेवा. चल सुरू करायचा. बाकीच्यांनी जरा जागेवर बसून घ्या, जागेवर बसून घ्या. आणि 1 2 3 स्टार्ट. चला चेंडू बादलीच्या बाहेर. 1, 2, व्हेरी गुड. पहिला चेंडू गेलाय. 2 चेंडू झाले टाकून. चला अरे वा, शाबास. तिसऱ्या चेंडूमध्ये 2 चेंडू बादलीमध्ये गेले. Very good. बाबा 3 चेंडू गेले. आणि किती चेंडू किती टाकले मला तू? 5 टाकले, 4 टाकले ना? आणखी एक शेवटचा चेंडू. हा बाहेर गेले. चला 5 पैकी 3 चेंडू त्याच्या बाजूमध्ये पडले. बाहेर तिथे उभा राहा समोर. Very good. चला पुढचा. ये शाबाश. ते चेंडू आणा बादलीत फक्त तो आणि इकडे आणखी आण ते दुसरे. बेंचच्या खाली गेलेले चेंडू उचला. बादलीत पडलेला चेंडू पहिले घेऊन ये, ठेवा इथे. चला 5 चेंडू झाले, आपल्या खेळात खेळ सुरू करूया. चला वेळा बाजूला हो रे, वेळ बाजूला हो, मागे वेळ. चला तू सुरू कर टाकायला. सावकाश. 1 झाला, 2, 3, 4 आणि शेवटचा चेंडू 5. एक चेंडू आपल्याला बादलीमध्ये गेलेला आहे. Very good. चला इकडे इथे उभा राहा. तुला पण एक गेला होता ना बाळा? त्याच्या जोडे उभा राहा. हा, तुझे 2 गेले होते, त्या 3 गेले होते. Very good. तू बस जागेवर. चला पुढचं यज्ञेश, चेंडू जमा करून आणा, चेंडू जमा करून आणा सगळे.
चला काम करा, मी सांगेन तेव्हा सुरू करायचं. Very good. चला आता सुरू करायचं. सुरू. एक, अरे वा, व्हेरी गुड. एक चेंडू झालाय. हा हा नाही, चेंडू बाजूच्या बाहेर. 2 झाले चेंडू, 3 झाले, 4. Very good. चला आता शेवटचा चेंडू, पाचवा. पाचवा टाकायला राहिला अजून. अरे चला नाही, बाहेर गेले. चला फक्त एका चेंडू, त्यामुळे तू बाहेर बसायचं. चला चेंडू जमा करा, चेंडू जमा करा. तुम्ही कोणी उठू नका बाकीच्यांनी. चला 5 चेंडू पुन्हा आले, तुझे 2 आणि त्याचे 3 झाले. Very good. चला सुरू करा. अरे गेला नाही, 2 झाले, 3, 4. समोर बघायचंय, आपला खेळ चालू आहे सगळ्यांचा. आणि 5 चेंडू मध्ये एकही चेंडू गेला नाही. चला जागेवर बसा. पुढचा नेक्स्ट. आरव चल पटकन, आरव आधीच निघायचं होतं. चला 5 चेंडू टाकायचे बरोबर, मोजून टाकायचे. टाका आधी तर एक, व्हेरी गुड, 2 झाला, एक झालाय. हा हा थोडक्यात राहिला. 2 झाले चेंडू, 3, अरे थोडक्यात गेला नाही तो. 4, व्हेरी गुड, 2 चेंडू. हा एक 5 चेंडू झाले बाळा. Very good. चला 2 चेंडू गेले बादलीमध्ये, तू इथे उभा राहा. नेक्स्ट कोणाचा नंबर आहे? तू चल बाळा, टोपीवाला इथे उभा राहा, व्यवस्थित उभा राहायचं. चल रे, चेंडू घेऊन ये माझ्याकडे एक चेंडू. Very good. ठेव इथे बादलीमध्ये, बादलीमध्ये नाही, आपल्या खुर्चीमध्ये ठेव. चला 5 चेंडू टाकायचे तुला. Very good. Ready? चला सुरू करा. Very good. एक पहिला चेंडू गेलाय. शाबास. हा 2 चेंडू झाले, 3 चेंडू झाले, 4, 2 झाले. Very good. आणि 5, 5 मध्ये 2 चेंडू उभा राहा. Very good. चला नेक्स्ट कोण येत आहे? चेंडू जमा करा या वेळ उभा राहा व्यवस्थित आणि नेम धरून टाकायचा आहे त्याच्यामध्ये बादलीमध्ये. हा बघा तो सगळ्यात वर आहे, 3 चेंडू टाकले त्याने. Very good. चला टाका आता मोजून 5 पैकी 4 गेले पाहिजे. चला हा पहिला चेंडू आहे, 2, 3, 4 आणि पाचवा चेंडू एकच, पण एकच असल्यामुळे तो आउट झाला. चला, कारण आपल्याकडे 2 चेंडू टाकणारे 3 विद्यार्थी आहेत आणि 3 चेंडू टाकणारा एक विद्यार्थी आपल्याकडे आहे. चौघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. Very good. चला पुढचे चेंडू आणा इकडे, जमा करा इकडे. तू नको माझ्याकडे. Very good. थांबा, सगळ्यांना चान्स मिळणार आहे आपल्याला, सगळ्यांना चान्स मिळणार आहे. ओके, यातले मोजून 5 चेंडू तिथे टाकायचे. चला सुरू करा. एक चेंडू झाला, गेला बाहेर. पुढचा घ्या. 2, चला पुढचा. 3, चला पुढे. 4, चला पुढे. 5, 5 मधून एक, पण आऊट झालेला आहे. तर फक्त एकच चेंडू पडलाय बादलीमध्ये. चला पुढचा, चला पुढे टाका, मोजून टाका. हा, एक चेंडू झालेला आहे. 2, दुसराही बाहेर. 3, तिसराही बाहेर. 4, 4 चेंडू बाहेर. बादली कुठे, टाकतो कुठे? 5 चेंडू, पाचही चेंडू बाहेर गेलेला आहे. चला पुढचा नंबर कोणाचा आहे? चेंडू जमा करा. चेंडू गोळा कर तिकडे, जागा द्या एकमेकांना यायला. चला सुरू कर बाळा. कुशल, अंदाज नेम धरून टाकायचा. एक झाला, चला. 2, नाही, थोडा पुढे जायला पाहिजे. 3, नाही. 4, चौथा चेंडू एक गेलेला आहे. Very good. 5, नाही, एकच चेंडू बाहेर बादलीमध्ये, त्यामुळे कुशल आउट झालेला आहे. पुढचा विद्यार्थी चला, पुढचा विद्यार्थी चला. कोण आहे? कौस्तुभ आहे ना? चल जस्मित, कमन. आता आपला जस्मित बादलीमध्ये चेंडू टाकायला येतोय. बघूयात जस्मित काय करतो. इथे उभं राहायचं बरोबर सगळ्यांनी. चला सुरू कर. बादलीत चेंडू घे बाळा तो. जस्मित चेंडू घे ना हा, आणि बादलीत टाकायचा. का? अरे शाबास. चला एक चेंडू बाहेर, दुसरा हे का, 2 चेंडू बाहेर. चला तिसरा, चेंडू बाहेर. चौथा, चार चेंडू बाहेर आणि पाचवा शेवट चेंडू. पाचवा चेंडू त्याने आळशीपणाने टाकलेला आहे. शाबास, जोरदार टाळ्या जस्मितसाठी. चला टाळ्या वाजवून टाका. चेंडू घ्या. पुढचा विद्यार्थी कोण आहे? इकडचे सगळे झाले का तुम्ही? नील बाकी आहे तू अजून? की झाला? झालं टाकू? चेंडू टाकले ना? जे बाकी आहे त्यांनी हात वर करा. हा, चल तू ये. चल तू उभा राहा, तू उभा राहा. Very good. चला सुरू करा. एक चेंडू, चला सोडून द्या, पाय लागू नको बाळा. दोन चेंडू, तीन, एक पडला, व्हेरी गुड. चार आणि शेवटचा पाचवा गेला बाहेर, आउट. ध्रुव आउट झालेला आहे. चला पुढचा विद्यार्थी, पुढचा स्पर्धक या. आता आदेश धनराज कीर्तिकर बादलीमध्ये चेंडू टाकायला येतोय. बर, सुरू कर. ए, शाबास, पहिल्या प्रयत्नामध्ये एक चेंडू बादलीमध्ये आणि दुसरा चेंडू बादलीच्या बाहेर. आ, थोडक्यात सावकाश. तीन चेंडू झाले, चार चेंडू झाले आणि शेवटचा चेंडू आता बाहेर. चला, आदेश आउट झालेला आहे. चेंडू गोळा कर विवेक, बादली चेंडू. चला पुढचा कोण आहे? पुढचं कोण आहे? चला पुढचं सुरू करा. Very good. दुसरा चेंडू गेला बादलीमध्ये. नाही, तीन चेंडू झाले, चार चेंडू आणि शेवट चेंडू. ए शाबास, पाच पैकी दोन चेंडू गेलेले आहेत इथे. चला पुढचा कंटेस्टंट, पुढचा कोण आहे स्पर्धक? कोण बाकी? तू बाकी ना अजून? चल पुढे. आता वेद आकाश जाधव बादलीमध्ये चेंडू टाकायला आलेला आहे. बघूया वेद काय करतो. चला सुरू करा. आणि चेंडू बादलीच्या बाहेर. 1 2, 3, 4, 5, 5 चेंडू, 5 ही चेंडू बादलीच्या बाहेर. टाळ्या वाजवायच्या का नाही? असू द्या, व्हेरी गुड. चला पुढचे या, चेंडू घ्या, चेंडू घे पुढचे. चला आता हा आलेला आहे, चल सुरू कर. अरे पहिला चेंडू, व्हेरी गुड. हा दोन, व्हेरी गुड. हा थोडक्यात सुटला. तिसरा चेंडू बाहेर, चौथा चेंडू आहे आणि शेवटचा चान्स. जर आता 3 टाकलेस तू गेला तर हरकत नाही, 2 चेंडू टाकले तो स्पर्धेमध्ये आहे अजूनही. चेंडू उचला. पुढचा स्पर्धक कोण आहे? पुढचा स्पर्धक झाला तू ध्रुव. चला या. टोपी तुला जर चेंडू दिसत नसेल तर टोपी थोडी बाजूला करायची, वर करून घे. Very good. चला चेंडू ठेवा. आता बघूया ध्रुव काय करतो. आणि पहिला चेंडू, हा व्हेरी गुड, एक. आणि दुसरा चेंडू बाहेर गेलेला आहे. हा हा बादलीत टाकायचा चेंडू आपल्याला, बादली नाही. किती चेंडू झाले याचे? 4 झाले ना? 4. शेवटचा चेंडू नाही, पाचही चेंडूपैकी फक्त एकच गेलेला बादलीमध्ये, आउट. सगळ्या मुलींचं लक्ष माझ्याकडे पाहिजे, तिथे कोणीही तोंडामध्ये काही घालणार नाही. लाईव्ह चालू आहे, आपण जे काही बोलतोय वेगळे आजोबा ऐकायला मिळतं, लक्षात? त्यामुळे कोणीही वेडवाकडं वागायचं नाही, वेडवाकडं करायचं नाही. छान बसायचं मस्त विद्यार्थ्यांनी, आळस देऊ नको त्यांनी स्टुडंटने. लाईव्ह चालू आहे. हा व्हेरी गुड. चला पुढचं कोण आहे आता? चला चल पटकन सुरू करा. आपल्याला थ्रो करायचं नाही तर बादलीमध्ये चेंडू टाकायचा आहे. बादली कुठे आणि चेंडू फेकतो कुठे? आपल्या दर्शित थांबत असा. आता तिसरा चेंडू, तिसऱ्या प्रयत्नामध्ये पहिला चेंडू बादलीमध्ये पडला आहे आणि तो पुन्हा चौथा चेंडू बाहेर. चला पाचवा चेंडू शेवटचा, बघूया काय करतो. आणि दर्शित आऊट झालेला आहे. शेवटचा स्पर्धक आपला ऋषभ. ऋषभ आणि जोरदार टाळ्या. आता बघूया ऋषभ काय करतो. पहिला चेंडू बादलीच्या बाहेर, दुसरा चेंडू बादलीच्या बाहेर, तिसरा चेंडू थोडक्यात, चौथा चेंडू सुद्धा बादलीच्या बाहेर आणि शेवटचा पाचवा चेंडू सुद्धा बादलीच्या बाहेर. अशा प्रकारे स्पर्धा झालेली आहे.
आता आपल्याकडे हे 5 विद्यार्थी आहेत. इकडे या समोर. आपल्याकडे हे 5 विद्यार्थी आहेत ज्यांनी 2-2 चेंडू बादलीमध्ये टाकलेले आहेत. आपल्याकडे ऑलरेडी 3 चेंडू टाकणारा विद्यार्थी पहिल्या नंबरसाठी आपण निवडलेला आहे. आता या 5 जणांमधून दुसऱ्या नंबरसाठी एकदा पुन्हा चुरशीचा सामना होणार आहे. चला बघूया या 5 मधून कोण जिंकतं दुसरा नंबर. जोरदार टाळ्या या 5 जणांसाठी. चला पुन्हा तुम्ही रांगेत उभे राहा. तुमच्यापैकी आता जो जास्त चेंडू टाकणार तो 2 नंबरला येणार. कोण येतं पाहिजे तुमच्यापैकी? चला सुरू करा. नक्षने सुरुवात केली आहे. हा चला, पहिला चेंडू, दुसरा चेंडू आहे, तिसरा चेंडू आहे, चौथा चेंडू. व्हेरी गुड, एक चेंडू गेलाय, चौथा आणि शेवट चेंडू होता, शेवटचा चेंडू. व्हेरी गुड, 2 चेंडू पुन्हा टाकले त्यांनी. तो इथे उभा राहा. चला तुमच्यापैकी आता जो 3 चेंडू टाकेल तो विनर होणार तुमच्यामध्ये. एक चेंडू बाहेर, चला 2 चेंडू बाहेर, 3 चेंडू, एक चेंडू गेला, 3 पैकी एक गेलेला आहे याचा, 4 आणि शेवटचा चेंडू आता 5. चला हा बाळा आउट झालेला आहे. व्हेरी गुड. चला बरं चेंडू जमा करून घे पटकन. चला पुढचा आता चैतन्य येणार आहे. चैतन्य आपलं नशीब आजमावणार. रेडी चैतन्य, रेडी? चला सुरू करा. एक, चला थांबा, दुसरा. व्हेरी गुड, एक चेंडू गेला, 2 मध्ये एक चेंडू. व्हेरी गुड, 2 चेंडू, 3 मध्ये 2, 3 मध्ये 3. व्हेरी गुड, 4 मध्ये 3, सॉरी, आणि शेवटचा 5 मध्ये 4. Very good. चला इथे उभा राहा, तू आउट झालेला आहे, तू बसा जागेवर बसायचा. आता जो 5 मध्ये 5 चेंडू टाकेल, कोण शेवटचा राहिला? तूच ना? आरो झाला ना तू? तू झाला का? तुम्ही दोघे बाकी आहेत ना? चला या. आता तुमच्या दोघांमध्ये जो 5 पैकी 5 चेंडू टाकणार तो विजय होणार, कारण याने 4 टाकले. चला नाही, थांबा थांबा, त्यांना एवढं बाजूला, तुम्ही मध्ये काय राहिले रे? चला राहू चेंडू, राहू की सुरू कर. यश सुरू कर. 1 2 3 4. बादली कुठे, तो चेंडू टाकतो कुठे? आणि शेवटचा 5. चला 5ही चेंडू बादलीच्या बाहेर गेलेले आहे.
चला आता शेवटचा आरव राहिला आहे. आरव काय करतो ते बघूया. 2 नंबर साठी. ए अरे वा, व्हेरी गुड. पहिला चेंडू बाद पहिला. 2, अरे शाबास. हा 3, शाबास. आणि चौथा चेंडू गेलेला बाजूच्या बाहेर. 4, व्हेरी गुड. 4-4. पुन्हा दोघांमध्ये चुरस लागलेली आहे. 4-4 चेंडू झालेले आहे. बघूया इकडे या. आता आपल्याकडे पुन्हा दुसऱ्या नंबरसाठी हे 2 विद्यार्थी आहेत ज्यांनी 4-4 चेंडू बादलीमध्ये टाकले. पुन्हा यांच्यामध्ये आपण सामना खेळवणार आहोत आणि जो जास्त चेंडू बादलीमध्ये टाकेल त्याचा दुसरा क्रमांक येणार आहे. चला सुरू करूया. सुरू. पहिला तूच, तुला चान्स पहिला. हे शाबास, व्हेरी गुड. चैतन्य वेळ चांगला आहे. 2, व्हेरी गुड. तिसरा चेंडू बाहेर. चला चौथा चेंडू ट्राय करा. व्हेरी गुड, शाबास. तिसरा पण चौथा चेंडू बाहेर. चला 2 पडले बादलीमध्ये, असू द्या. ओके, 5 पैकी 2 चेंडू बाजूला उभा राहा. बघूया आता आरवने जर 3 चेंडू टाकले तर आरव विजयी होणार आहे. आणि पहिला चेंडू बाहेर. ए जो 2 मध्ये 1 गेलेला आहे. चला 3. जोरदार टाळ्या सर्वांसाठी. विजेते पहिला क्रमांक तो म्हणजे वेदमाळी आणि दुसरा क्रमांक आलेला आहे चैतन्य भालेराव. जोरदार टाळ्या. Very good.